नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिजित गोरे आपल्या Akshay Gore या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. आत्ताची जी TET 2025ची एक्झाम झाली होती, जी IBPSनं कंडक्ट केली होती, त्यामध्ये मला 200पैकी 167 मार्क आलेले आहेत. तर माझ्या या अभ्यासाचा आपल्या विद्यार्थी मित्रांना फायदा होण्यासाठी यापुढे मी आपल्या यूट्यूब चॅनलवर गणिताचे मार्गदर्शन करणार आहे. तर आपल्याला माहितीच आहे, TET 2025ची तारीख ही नोव्हेंबर महिन्यात असणार आहे. ती तारीख 1 ते 2 दिवसात कळेल. तर त्याच्या प्रिपरेशनसाठी मी गणित विषयात तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. सोबतच CTET आणि TET या पेपरसाठी देखील मी मार्गदर्शन करणार आहे. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे TET 2025साठी गणित विषयाचा जो सिलेबस आहे, जो की पेपर 1 आणि पेपर 2चा आहे, तो आपण आज डिस्कशन करणार आहोत. तर सुरुवात करूया. बघा, हे डिस्कशन गणित पेपर 1 आणि पेपर 2 याचे जे कॉमन टॉपिक आहेत गणिताचे, त्यावर असणार आहे. तर पहिला टॉपिक कुठला आहे? संख्या आणि संख्यांचे प्रकार, म्हणजेच नंबर सिस्टीम. नंबर सिस्टीममध्ये आपण वेगवेगळ्या संख्यांची माहिती घेतो, जसे की समसंख्या, विषमसंख्या, मूळ, जोडमूळ, त्यानंतर संयुक्त संख्या, परिमेय, अपरिमेय यावर आधारित प्रश्न TETच्या पेपर 1 आणि पेपर 2मध्ये आलेले आहेत. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा घटक स्थानिक व दर्शनी किंमत, म्हणजेच प्लेस व्हॅल्यू आणि फेस व्हॅल्यू. हा जो टॉपिक आहे TETच्या पेपर 1मध्ये विचारलेला आहे. फक्त TET 2013पासून 2024पर्यंत आता जेवढे पेपर झालेले आहेत त्या पेपरमध्ये पेपर 2ला हा जो टॉपिक आहे तो कधीच विचारलेला नाही, फक्त पेपर 1ला विचारलेला आहे. त्याच्यानंतर विभाज्यतेच्या कसोट्या, टेस्ट्स ऑफ डिव्हिजिबिलिटी, हा दोन्ही पेपरला टॉपिक विचारलेला आहे. पुढचा टॉपिक म्हणलं तर पूर्णांक व अपूर्णांक. तर याच्यामध्ये TETचा एक फेमस प्रकार म्हणलं तर अपूर्णांकाचा चढता क्रम उतरता क्रम हा लावायला सांगितलेला असतो आणि त्याच्यामध्ये मध्यस्थानी असलेला अपूर्णांक कोणता हे विचारलेलं असतं, किंवा 4-5 अपूर्णांक दिलेले असतात, त्यामध्ये सगळ्यात मोठा अपूर्णांक कुठला, सगळ्यात लहान अपूर्णांक कोणता असं विचारलेलं असतं. तर हा टॉपिकसुद्धा दोन्ही पेपरला महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर लसावी व मसावी म्हणजेच LCM आणि HCF हा टॉपिक देखील दोन्ही पेपरला महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर पदावली म्हणजेच सिम्प्लिफिकेशन किंवा बॉडमास म्हणतो आपण. तर हे जे सिम्प्लिफिकेशन आहे TETच्या पेपरमध्ये अल्जेब्रावर आधारित असतं, म्हणजे अल्जेब्राचे जे काही आयडेंटिटीज आहेत, म्हणजे एक्सपान्शन फॉर्म्युले असतात बघा, a plus बीचा स्क्वेअर, a minus बीचा स्क्वेअर, हे जे फॉर्म्युले आहेत यावर आधारित क्वेश्चन पदावलीमध्ये विचारलेले असतात. त्याच्यानंतर पुढचा टॉपिक बघू, वर्ग, घन आणि घातांक, स्क्वेअर, क्यूब आणि इंडायसेस. तर याच्यावर देखील आधारित दोन्ही पेपरला प्रश्न आहेत. त्याच्यानंतर अंकगणिताचा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच पर्सेंटेज. सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक कुठला आहे? पर्सेंटेज. तर हा जर टॉपिक तुम्हाला चांगला जमला तर नफा तोटा, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज हे तिन्ही टॉपिक तुम्हाला सोपे जाणार आहेत. कारण पर्सेंटेजमध्ये बघा, आपण पर्सेंटेजचं फ्रॅक्शनमध्ये कन्व्हर्जन करतो आणि फ्रॅक्शनचं पर्सेंटेजमध्ये कन्व्हर्जन करतो. जर हे तुम्हाला जमत असेल तर नफा तोटामध्ये तुम्हाला फायदा होणार आहे, म्हणजे तुम्हाला शेकडा नफा काढता येईल, शेकडा तोटा काढता येईल, बरोबर.
त्याच्यानंतर सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याजमध्ये व्याज हा शब्द आला, म्हणजेच रेट ऑफ इंटरेस्ट आला, ते पण कशात असतं? टक्केवारीत दिलेलं असतं. त्याच्यासाठी तुम्हाला शेकडेवारी येणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर बघा, अंकगणितीय श्रेणी म्हणजेच अरिथमॅटिक प्रोग्रेशन हा टॉपिक TETच्या दोन्ही पेपरला विचारलेला आहे. तर यामध्ये काय कॉमन डिफरन्स काढायचा असतो किंवा कॉमन डिफरन्स दिलेला असता, एक नंबर सिरीज दिलेली असते, त्यातलं एन व पद विचारलेलं असतं, बरोबर. त्याच्यानंतर वयवारी, वयवारी हा रेशो अँड प्रोपोर्शन म्हणजेच गुणोत्तर आणि प्रमाण याचा एक सब टॉपिक आहे, जो TET paper 1 आणि पेपर 2 दोन्ही पेपरला विचारलेला आहे. त्याच्यानंतर बघा, वेग, वेळ व अंतर याच्यातला रेल्वे हा सब टॉपिक, याच्यातला रेल्वे हा सब टॉपिक दोन्ही पेपरला विचारलेला आहे. त्याच्यानंतर काळ, काम, वेग. पुढचे टॉपिक बघूया. बघा, विविध परिमाणे, जी दशमान परिमाणे असतात त्याचं कन्व्हर्जन विचारतात, डायरेक्ट डायरेक्ट कन्व्हर्जन असतं. याचा एक चार्ट दिलेला असतो बघा, आपल्या स्कॉलरशिपच्या पुस्तकात पण तुम्ही बघितलं असेल, याचा एक चार्ट असतो, त्याच्यावरून तुम्ही कन्व्हर्जन करू शकता, तर तो तुम्हाला तोंडपाठ लागतो. त्याच्यानंतर गुणोत्तर व प्रमाण, आपण मागं वयवारी हा टॉपिक बघितला. गुणोत्तर व प्रमाण सेपरेट लिहिण्याचं कारण म्हणजे काय, तर वयवारी हा याचा एक सब टॉपिक आहे. वयवारी दोन्ही पेपरला विचारलेला आहे, पण गुणोत्तर व प्रमाणचे जे मेन एक्झाम्पल राहतात, रेशो अँड प्रपोर्शनचे मेन टाईप राहतात, ते फक्त पेपर 2ला विचारलेले आहेत, फक्त पेपर 2ला. त्याच्यानंतर सरासरी म्हणजेच ॲव्हरेज हा देखील फक्त पेपर 2ला विचारलेला आहे. त्याच्यानंतर मिश्रणे म्हणजेच मिक्सचर आणि ॲलिगेशन, दूध आणि पाणी यांची मिश्रणे, हे देखील पेपर 2ला आहे. पेपर 1साठी हे टॉपिक आत्तापर्यंत विचारलेले नाहीत. त्याच्यानंतर बघा, बैजिक राशी व नित्य समीकरणे, जो की अल्जेब्राचा पार्ट आहे. एक्सचा वर्ग अधिक 1 छेद एक्सचा वर्ग बरोबर काहीतरी व्हॅल्यू दिलेली असते आणि तुम्हाला दुसरी व्हॅल्यू विचारली असते, बरोबर. तर अल्जेब्रा देखील दोन्ही पेपरला विचारलेला आहे. त्याच्यानंतर बघा, TETच्या पेपर 1 आणि पेपर 2 मधला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे भूमिती, जॉमेट्री, बरोबर. पेपर 1मध्ये 6 ते 8 क्वेश्चन जॉमेट्रीवर आधारित विचारले जातात, 30 पैकी 6 ते 8, आणि पेपर 2मध्ये 10 ते 12 क्वेश्चन, पेपर 1मध्ये 6 ते 8 आणि पेपर 2मध्ये 10 ते 12 क्वेश्चन विचारलेले असतात. म्हणजे तुम्हाला कळू शकते की किती महत्त्वाचा टॉपिक आहे जॉमेट्री. आणि सगळ्यात शेवट बुद्धिमत्ता, तर बुद्धिमत्तेचे प्रत्येक पेपरमध्ये पेपर 1 किंवा पेपर 2मध्ये एक एक क्वेश्चन असतात आणि जे टॉपिक आहे ते असे चेंज असतात दरवेळेस. यावर्षी जर कॅलेंडर आला तर नंतर डाईस येऊ शकतो, ठोकळा येऊ शकतो, त्याच्यानंतर नंबर सिरीज येऊ शकते, डिस्टन्स अँड डायरेक्शन येऊ शकतं. असे वेगवेगळे टॉपिक आहेत, पण सगळे सोबत येत नाही, त्याचा फक्त एक प्रश्न येतो. तर अशा प्रकारे आपण TET paper 1 आणि पेपर 2 गणिताचा पूर्ण सिलेबस डिस्कस केलेला आहे. जर तुम्हाला यावर आधारित प्रॅक्टिस सेटची सिरीज पाहिजे असेल किंवा चॅप्टर वाईज डिस्कशन पाहिजे असेल तर ते तुम्ही कमेंट करून सांगा.
अशा प्रकारे आपण डिस्कशन केलेलं आहे. खूप विद्यार्थ्याचा डाऊट येत होता की टेलिग्रामची जी लिंक आहे ती ॲक्टिव्ह नाही, टेलिग्रामचं चॅनलच सापडत नाही. आपलं जे Akshay Gore play store app आहे ते तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्या प्ले स्टोअर ॲपमध्ये फ्री मटेरियल अवेलेबल करून दिलेलं आहे. 6वी ते 8वीचा विज्ञान असू द्या, इतिहास असू द्या, त्याच्यानंतर बालमानसशास्त्राचे प्रश्नसंच आहेत, मराठीचे आहेत, टेटच्या टायमिंगला इंग्लिशचे पण IBPS पॅटर्नवर आधारित प्रश्नसंच बनवले होते, ते देखील तुम्ही सोडवून घ्या. सोबत बघा, akshay gore सरांनी जी मानसशास्त्राची फास्टट्रॅक बॅच बनवली होती ती पण ॲपमध्ये अवेलेबल आहे. ती फक्त 2.5 तासाची आहे. त्या बॅचमधून TET 2024मध्ये 30पैकी 19 प्रश्न जशास तसे आलेले आहेत. जर तुम्हाला परचेस करायचे असेल तर ॲप डाउनलोड करा. तर भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.